मका हे जे पीक आहे हे इंडस्ट्रियल पीक आहे आणि याला भविष्य अतिशय उज्ज्वल आहे. मका पीक हे केंद्र शासनासुद्धा डबलिंग the farmers इन्कममध्ये हे मका पीक आयडेंटिफाय केलेलं आहे डबलिंग the farmers इन्कमसाठी. त्याचं कारण आहे की शाश्वत शेतीच्या दृष्टिकोनाने विचार केला आपण तर मका पीक हे शाश्वत पीक होऊ शकतं शेतकऱ्यांसाठी. साधारणपणे मक्याचं जी म्हणजे आपल्या देशामध्ये उत्पादन जे आहे, उत्पादकता देश जगाच्या तुलनेने फारच कमी आहे. जगामध्ये जवळपास ती सत्तावन्न टन पर हेक्टर, सत्तावन्न क्विंटल पर हेक्टरची आणि साधारणतः एकरी जवळपास जी आहे ती वीस ते बावीस क्विंटल पर हेक्टरची उत्पादकता जगामध्ये आहे. आणि त्याच्या तुलनेनं आपण आपल्या भारतात जर विचार केला तर भारतामध्ये जवळपास एकशे आठ लाख हेक्टर क्षेत्र मका पिकाचं आहे आणि त्यापैकी उत्पादकता जी आहे ती अवघी अठ्ठावीस ते तीस क्विंटल पर हेक्टरची आहे. म्हणजे जवळपास बारा ते चौ तेरा क्विंटलची आपली उत्पादकता पर हेक्टरची आहे. याचं मुख्य कारण असू शकतं की बहुतेक जी सत्तर टक्के शेती जी मक्याची जी ती खरीप हंगामातली पीक असल्यामुळे उत्पादकता कमी असण्याची शक्यता जास्त आहे. तसं पाहिलं तर मका पीक जे आहे हे तीनशे पासष्ट दिवस तुम्ही त्याची लागवड करू शकता. हे तिघं हंगामात येणारे पीक आहे. हे खरीपात पण येऊ शकतं, रबीत पण येऊ शकतं आणि रबी उन्हाळ्यात पण ते पीक येऊ शकतं. असं तीनशे पासष्ट दिवसात येणारं हे एकमेव पीक आहे मका पीक. मका पिकाचे उपयोग आता हळूहळू वाढू लागले. पूर्वी फक्त मका आपल्या खाण्यामध्येच उपयोग होत होता, परंतु त्याला इंडस्ट्रियल टच आला, त्याच्यामध्ये स्टार्च पण तयार करायला लागले, त्याचे बिवरेजेस पण तयार करायला लागले आणि गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये कॅटल फीड आणि पोल्ट्रीला त्याचा उपयोग जास्त व्हायला लागला. त्याच्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीसला त्यानंतर केंद्र शासनाने निर्णय केला की आपल्याला बरंचसं फॉसिल फ्युएल जे आपण इम्पोर्ट करतो आणि त्यावर प्रचंड पैसा आपला खर्च होतो, तर आपण बाहेरचं इम्पोर्ट कमी करून आपण त्याच्यामध्ये इथेनॉल त्याचं प्रमाण वाढू शकतो का? तसं ऊसापासून, मळीपासून इथेनॉल भारतामध्ये तयार केलं जातं, परंतु मकापासून इथेनॉल चांगल्या पद्धतीने होऊ शकतं आणि कमी खर्च होऊ शकतं आणि त्याची रिकव्हरी पण चांगली आहे. त्यामुळे मका पीक हे इथेनॉलसाठी अतिशय अतिशय योग्य पीक आहे आणि त्याचा उपयोग वाढतो आहे आणि केंद्र शासनाने निर्णय घेतल्यामुळे बऱ्याच राज्यामध्ये इथेनॉलचे प्रकल्प पण सुरू होत आहे. इथेनॉलचा प्रकल्प सुरू झाल्यामुळे त्या मक्याच्या मागणी वाढली. तसं पाहिलं मक्याचं उत्पादन आपल्याकडे कमी, उत्पादकता कमी असल्यामुळे आपल्याला तो गॅप फार मोठा भरून येतो आणि गॅपमुळे भविष्यात जर आपल्याला मका लागला तर आपल्याला इम्पोर्टच करावं लागेल, कारण शेतकऱ्यांना त्याचं उत्पादन वाढवण्यासाठी त्यामुळे त्यांना सवलती देणं फार गरजेचं आहे. म्हणून मका पिकाची जी आता बरीचशी मका शेती भारतामध्ये जी आहे ती पारंपरिक शेती आहे, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं नवीन तंत्रज्ञान काही अवलंब केला जात नाही.